नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आरोग्य भरती दोन हजार पंचवीस संदर्भात एक महत्वाची बैठक जी आहे तर ती आयोजित होणार आहे. या बैठकीचा अजेंडा काय राहणार आहे, याच्यामुळे आगामी जी जाहिरात येऊ शकते त्याच्यावर कशा पद्धतीने परिणाम होणार आहे त्याच्या संबंधी ही महत्वपूर्ण बैठक असणार आहे आणि याच्याविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर देखील येणाऱ्या टीसीएस आयबीपीएस नुसार होणाऱ्या सरळ सेवेसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सरळ सेवा सर्वसमावेशक ऑल इन वन बॅच आम्ही लॉन्च केलेले, रेकॉर्डेड स्वरूपाचे सर्व लेक्चर्स अवेलेबल आहेत, तज्ज्ञ फॅकल्टी द्वारा शिकवलेले आहेत. एकदा डेमो लेक्चर बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तर तो घेऊ शकता. चला तर काय न्यूज आहे पाहूया. बघा, हे संपूर्ण बैठकीचं ते वृत्तांत आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी आलेलं हे परिपत्रक आहे. विषय होता सरळ सेवा कोट्यातील पदभरती बाबतची बैठक. कोणती बैठक? पदभरती बाबतची बैठक. आणि हे कोणाकोणाला लेटर लिहिण्यात आलं होतं बघा, आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई, संचालक आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई पुणे, सहसंचालक आरोग्य सेवा पुणे. बघा विषय काय होता, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभाग मुंबई यांनी अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी बैठकीत आयोजित केली आहे. म्हणजे अठरा जूनला बैठक होणार आहे आणि बैठकीचा विषय काय राहणार आहे, सरळ सेवा कोठ्यातील पदभरती. त्या अनुषंगाने आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील शासकीय कार्यालयातील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील पदांबाबत माहिती जोडलेल्या विवरणपत्र ब मध्ये सविस्तर माहिती, सारांश, हार्ड व सॉफ्ट कॉपीसह दोन दिवसात शासनात सादर करायची. म्हणजे त्यांना काय आदेश दिलेला आहे की तुम्ही तुमच्या विभागात असलेली जी काही रिक्त पदे असतील त्याचा डेटा आम्हाला तुम्ही द्या. काय सांगितलेले, रिक्त पदांचा डेटा तुम्ही आम्हाला द्या. मग याच्यामध्ये बघा, या बैठकीमध्ये त्यांनी काय सांगितले की विभागनिहाय आता बैठका होणार आहे. तुम्हाला माहिती आहे पंच्याहत्तर हजार पदभरतीसाठी विभागनिहाय भर बैठका होणार आहे. त्याच्या संबंधीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आलेला होता. बघा, नऊ जूनला कोणत्या विभागाची बैठक आहे, दहा जूनला कोणत्या विभागाची बैठक आहे, अकरा जूनला बैठक. बघा अशा पद्धतीने या बैठक आयोजित केलेल्या आहेत. अठरा जूनला आरोग्य विभागाची होणार आहे. तसेच मराठी भाषा विभाग, दिव्यांग कल्याण विभाग, पर्यावरण विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांची पण बैठक होणार आहे. आणि या बैठकीचा एजेंडा काय असणार आहे की रिक्त पदांची माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. बघा इथं रिक्त पदांची माहिती तुम्हाला द्यायची, कशा पद्धतीने माहिती भरायची बघा, टोटल कॅडर अंडर ग्रुप म्हणजे समजा इथं त्यांनी एक्झाम्पल दिलेलं आहे, रेशीम संचालनालयातील राजपत्रित पदे खालील संवर्गासाठी एकत्रित परीक्षा घ्यावी, म्हणजे उपसंचालक, सहाय्यक संचालक, रेशीम अधिकारी श्रेणी एक. म्हणजे बघा त्यांनी इथं संपूर्ण त्यांना विवरणपत्र दिलेले आहे, त्यांना सांगितलेले की जे काही तुमच्याकडे रिक्त पद असतील तर त्या रिक्त पदांचा डेटा तुम्ही हार्ड कॉपी म्हणजे प्रिंट काढून द्या आणि एक सॉफ्ट कॉपी जे आपण पीडीएफ वगैरे शेअर करतो त्याला सॉफ्ट कॉपी म्हणतात, तर त्या सॉफ्ट कॉपीमध्ये तुम्ही प्रोव्हाइड केलं पाहिजे, अशा संबंधीच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणून जे कोणी विद्यार्थी अजूनही गाफील आहेत की पंच्याहत्तर हजार कुठे होणार आहे, शासनाकडे कुठे पैसे आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनी गाफीलच राहा. आणि ज्या विद्यार्थ्याला वाटतं की नाही मला मेहनत करायची आणि येणाऱ्या पंच्याहत्तर हजार भरतीमध्ये मला माझं नाव पाहिजेच आहे, तर त्यांनी अजूनही वेळ गेली नाही, व्यवस्थित पद्धतीने तुमचा अभ्यास सुरू करा. आणि तुमच्या अभ्यासात जर तुम्हाला काही मदत पाहिजे असेल, मार्गदर्शक पाहिजे असेल तर इग्नाइट अकॅडमी ही नेहमी तुमच्या सोबत असणार आहे. आपल्या ऍपवर फक्त पेड कोर्सेस नाही मित्रांनो, तुमच्यासाठी काही मोफत उपक्रम पण आपण राबवलेले आहेत. एकदा तुम्ही ऍप डाउनलोड करा, तुम्हाला तिथं सर्व काही माहिती जी आहे तर ती मिळून जाणार आहे. अशाच माहितीपूर्ण विश्वसनीय माहितीसाठी आपल्या इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्मला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.